मस्तपैकी ऊन पडलेलं आहे आणि छान बाहेरचं वातावरण एकदम दिसते. आणि इकडंच सगळे आजी लोक आज खाली आलेले आहेत फिरायला. राकेश फिरतोय इकडं. लुसू, तुला नाही फिरायचा? आजोबा तर पाय पसरूनच बसलेत बाई, काय खरं नाही. छकुली सुद्धा खाली आहे आज. बसू नको राकेश, लगेच बसायचंय, लगेच बसायचं.
नाही.
हे सगळे लोक कवळे. ऊन आहे छान पिकी पडलेलं, किती मस्त ऊन आहे, किती छान वाटतंय.
छान ऊन लागतंय.
हा
छान ऊन आहे.
झाली ना आंघोळ ते?
हा, झालं.
मग 4-5 चकरा मारल्या पाहिजे ना. भंडारी तुम्ही पण.
दोन मारतो काय?
हा
दोन मारतो.
उन्हात बसा जरा कवळ्या. छकुले, सुशीला मावशी, उन्हात बसायचं उन्हात. आम्हानी तर मोठी काठीच घेतली.
थकले
सगळ्यांना चपला आहेत, कुणीही चप्पल घालून येत नाही. सगळ्यांनी खाटाखाली चपला ठेवल्यात ज्याच्या त्याच्या.
दमले रे नंदलाला
हाय का नाही चला मावशी? काय केलं चपला मंगल मावशी? वर आहेत ना? वरी पूजा करू का आपण चपलाची? हा चप्पल घालायची असती पायात. काय चाललंय? राम राम.
राम राम. चाललं आपलं रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय म्हणते ताई, हे सगळे चालायला लागले तर आज?
नातून नात ते आते हे दमले थकले रे नंदलाला, या म्हणत होत आता.
होय का? हा ना, राकेशला का?
नातूनी नात ते आते हे दमले थकले रे नंदलाला, दमले रे नंदलाला.
जरा उन्हात आणलं का बरं वाटतं ह्यांना सगळ्याला, कारण ऊन होतं. भंडारी प्लीज चाला थोडस.
नात नात आते हे दमले थकले रे नंदलाला, दमले रे नंदलाला.
एक पण चक्कर नाही मारली. 3 चक्रात काय होतंय? एवढे म्हातारी माणसं फिरतायत, तुम्ही असं का करताय? हा कवळ्या उन्हामध्ये कसलं भारी आहे ऊन. सकाळी 2-4 चक्रा मारल्या तर दिवसभर काहीच गरज नाही काय करायची. हा कुठे गेला राकेश? राकेशने पुढे स्पीड धरले. या माघारी फिर. सुशीला मावशी बस खाली आता जरा. हा बस इकडे ये. सुशीला मावशीची पण तब्येत एकदम ओके झाले, छान झाले. मग तिला पण आणले बाहेर खाली, कारण तिला वरती नको वाटतं. सगळे खाली येतात आणि तिनं वरती बसते ना. ह्यांना खुर्च्या फिडच्या आणून दिले की खुर्च्याहून अशा धडाधड पडतात, म्हणून ते खुर्च्या ज्याला घ्यायचं ते घेतात, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घेत खुर्च्या, पोते घेऊन बसतात. मग मी पण म्हणत असते खाली बसलेले बरे.
काय पाहिजे?
गोळ्या.
गोळ्या पाहिजे. झालं का सगळं? आबाळ आले, कपडे पिपडे काढले का नाही तुमचे?
काढतो.
हा.
काढतो.
बर, या आता गोळ्या देते. वैशालीने पण आणले वाटतं कपडे काढून. पाऊस आला, एकमेकीला आबाळ आले ना.
आभाळ आलंय म्हणून.
हे घ्या बीपीची गोळी तुमची, तुम्ही खा. कॅप्सूल संपलेली आहे तुमची.
हा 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 हा.
हा हा,
जा.
अक्काला पण पाहिजे, ह्याच्यातल्या संपले का? रोज गोळ्या खाव्या लागतात ना?
हो.
न विसरता का फेकून द्यायच्यात?
हो. नाही, खाते ना.
अक्काला पण पाहिजे. आम्हाला पाहिजे का? विचारलं का तू?
त्यांना रात्री ताप आली.
काय म्हणत होते आम्हा?
ताप आली का तर अशी करीत होते, अंगाला हात लावित होते.
होय, आम्हाचं लक्षच आहे तापीवर. कसं करायचं? होय अक्का?
तर काय करायचं बाय, हाय ते करायचं, आपल्याकडून काय करायचं आई?
ना
आपल्याकडून हाय ते सारखं सुरुवात करायची, काय करायचं तवा?
आपल्याकडं
आपल्याकडं हाय ते करायचं.
आम्हाला नाश्ता नाही केला का काय आवाज निघाला?
सारखा सुरू.
आता तर नाश्ता देऊन आले. हा, सकाळी चहा बिस्किट खाल्लं, पोहे खाल्ले, लाडू खाल्ले, तरी नाश्त्यातून आवाज निघाला. मोठ्याने बोला की थोडस.
आवाज काय म्हणते वैशाली? वैशालीचा आवाज कसा वाढलाय?
मग तेच म्हणते, थोडस मोठ्याने बोला की आवाजच येईना अजिबात. म्हटलं खाल्लं का नाही काय का
हा,
खाल्लं की.
उपाशी आहे?
दिलंय का नाही वैशालीनं?
खाल्लं खाल्लं
बघा ना.
होय, खाल्लं?
खाल्लं खाल्लं. खाल्लं गरम गरम.
मग तसा आवाज आला काढा.
हा,
गरम गरम ओकेच.
ओकेच.
हा, आता कसं?
मग काय,
आता कसं? आता पटलं वैशालीला. <laughs> होय, चांगलं देते का बघ वैशाली?
आम्हाला आरडून बोलायची सवय नाही, आपलं हळूहळू बोलायचं आपलं.
अहो आरडून नका, पण थोडस मोठ्याने बोला ना, ऐकायला येईल असं तरी ऐकायलाच येईल ना तुम्हाला.
ऐकायला येईल असं बोला म्हणते. भामा आल्या नाही का गोळी न्यायला? भामाला आवाज देताय का?
हा हा.
हा, कुठं गेल्या?
काय माहिती, खाली आले.
हे आहेत सगळ्यांच्या गोळ्या, हे विटॅमिनच्या गोळ्या वगैरे आहेत इकडं. हे सगळं औषधं, हे पोटदुखीवरच्या गोळ्या, हे डायबेटीसच्या गोळ्या आहेत भामाच्या, हे बीपीच्या गोळ्या आहेत. हे असं काही लोकांच्या ह्याच्यात ठेवल्या नाहीत, काही लोकांच्या वेगळीकडे ठेवल्यात गोळ्या, आणि एकत्र नाही ठेवत मी. जे सोपे आहेत, जे आहेत तेच ह्याच्यात ठेवायचे व्यवस्थित. बाकीच्या ज्यांच्या खूपच अवघड आहेत आणि त्यांना व्यवस्थित द्यावं लागते त्या लोकांच्या गोळ्या इकडच्या डब्यात आहेत. इथं अजून दोन डबे इथं ठेवलेले आहेत.
ए, गोळ्या घ्या बोलवलंय.
आक्का सांगते गोळ्या घ्यायला बोलवले म्हणून. होय आक्का, आबाळ आले म्हणावले,
हा. आबाळ आले, गोळ्या घ्यायला या पटकन.
आबाळ आले म्हणून तिकडे गेले. काय चाललंय राकेश?
काय ना बसलं.
बसले?
हा, स्वामींचं नाव घे.
करतोय खाजवून दुःख दुःख पायाला, हाताला, कोपराला दुःख करतोय खाजवून खाजवून.
हा,
स्वामींचं
त्याला म्हण ना खाजू नको म्हणून.
ते ऐकतच नाही न काय आडवं झोपत आहे परत वाटत ह्याला.
नाही, नाही खाजवत आहे. नाही खाजवत.
नाही खा.
कशाला खाजवतो राकेश? अक्का काय सांगते?
नाही खाजवत आहे.
हा.
नाही खाजवत.
कुंभारणी.
तसंच लबाड बोलतो आणि पुन्हा म्हणतो काय केलं मी आणि काय केलं, आणि आडवं झोपतो दार, कपडे सुद्धा आणायत नाही ते झोपाय जाताना.
मी आपलं
तसं का खोडपत्रीपणा करतो रे राकेश?
इकडं कुत्रं असतंय आणि इकडं ही बाबा उशी लावतोय त्या कुत्र्याच्या ह्याला.
आणतो आणतो कपडे.
काय हाय तर बाया, ज्याला सांगावं त्याला राग येत आहे नाकाच्या शेंड्यावर.
उठूनच बसणार मी आता. आका आका झोपायचं, मी उठूनच बसणार आहे.
तो खाय का ऐकलं का?
आ?
नको लय शहाणपणा करू.
पण राकेश लय बोलतो, लय बोलतो.
हा? लय बोलतो. अग तुम्ही लय बोलायचं मग. राकेश लय बोलतो. एकटा निजार केला राकेशने तुम्हाला.
आका नाही तर तू, आका तू नाही तर माझे थोबडे दोन.
आता लग्न नाही राकेशचं.
आका.
हे बाबा मला द्यायलाच अवसान नाही तर तुला कुठल्या देऊ बाबा, गप्प बस. आम्हाला थोबाडे, तुला थोबाडे दिल्यावर आम्हाला ठेवतेली का? हाकलून काढतेली की लगेच घराबाहेर. खरं आहे का नाही?
नाही.
अहो खाजवायला लागलो का लय दुखतोय आणि पडतोय टंगड्या वर करून.
आज अक्का लयच रागावली ग त्याच्यावर तू. का गा?
करतोय तसं अहो ते असे धरतं वाकडी आणि खातं कोलांटी उडी लहान लेकरावानी.
करतोच ना, पडतो
वाक्याला असा धरतो माझी मी पडाली
घ्या ग लेकराला समजून घ्या, असं करू नका.
हा समजून घ्या, काय बी दुःख करेल, काय बी उगानिगी करेल आणि मग आडवा पडेल लगेच. पुसून घेत ना, पुसून घेस तर झाडून घेस तर सुद्धा त्याला दम निघत नाही. 5 मिनिटात लगे हम रडे.
हा.
हा असतंय का नाही?
सकाळी मध्ये टावेल आलाय आणि टावेल सगळा तोंडाला गुंडाळाय
खोटं बोलायचं नाही. हा
आणि पडला.
पडला
टावेल गुंडाळून
हा, आणि बाबाजी पडलो मी.
तोंडाला. राखी तसं
कस करावं ग? ध्यान ठेवा जावं ग आका, लय तापले.
कशाचं ध्यान ठेवा, ते ध्यान ठेवायसारखं नाही. त्या माणसाला सांगितलं की आडवं बोलत आहे.
मला
हा.
कुत्र्याच्या उशी
डोक्याला टावेल
ए रानू,
कादीला उशी लावतो आणि मग कपडे बी आणा येत नाही ते काय नाही, ते उठून बस म्हणलं 5 मिनिटं तरी सुद्धा बसत नाही, ते ऐकतच नाही.
डोळ्याला तोंडाला गुंडाळायचा.
उठूनच बसणार मी आता.
राकेश, तुझी लय कंप्लेंट आलेली आकाकडून मला आता.
मी आता उठूनच बसतो. आका आका झोपायचं, उठून बसणार.
हा खरकट काढीस तर लगे आलाच बोचकं घेऊन लगे.
आका झोपले ना,
काय सांगायला भामा तुला?
तोंडावर पडलो मी बा माझी.
हा
भामा अजून तोंडावर टावेल गुंडाळ्यावर तोंडावर टावेल
आता काय दिसेना, डोळं उघडं तर काय नाही, नाक उघडं नाही.
सगळ्या तोंडावर
कस करावं?
तोंडावरच पडलो, उठूनच पडला.
आलं की माझ्याच पायात हात
काय नाही, ह्याला भयाकून कळकाची काठी काढून ठेवलेली आहे. म्हणलं दोघं भांडणं करायला लागली की एक जणाला खाली आणि एक जणाला वरी.
<laughs> हा.
आणि भंडारे बी आगावत आहे, पाय पसरून बसतोय आणि हे मग तारपाडत तारपाडत निघतं पडतं थोबाडावर.
भांडण.
काय आहे तर बाया कोणा कोणाचं ऐकावं.
भंडारी दादा काय तर म्हणतात, ती काय तर म्हणत,
कसं करावं बर? होय? आणि त्या आजोबाचं काय आहे का नाही? ते आजोबा तिकडे फिरायले ती.
नाही नाही, ते गरिबीचे
त्यांचं काय नाही.
आजोबा
त्यांचं नाही.
होय?
हम्म.
आजोबा काय करतात का नाही तुम्हाला?
नाही नाही
नाही नाही.
हा
नाही, ती बिचारा नाही बोलत.
काय काय
काय आपलं खाल्लं की पडी लगे म्हणायचं देवा धर्माचं लगे की हम.
हा, चांगले का आजोबा?
हा हा.
हा
हीच खोडपात्री आहे ती दोघं,
राकेश आ
राकेश तक्रार.
हीच खोडपात्री आहे ती, ती बी पाय पसरून बसतं आणि मग हे चलायला लागलं की ते थोबडावर पडतं आणि ते बी पडतं थोबडावर.
हा ना.
मग काय तर.
कुंभार मॅडम, मंगल मावशी काय काम करायला काय माहीत. गहू आणलं तर नीट करून इथं ठेवलं तर.
गावात आणले. पाऊस येईन ना, पावसाच पाण्याच नको
हा हा ना.
त्याचं काय निसर्गाचं काय सांगावा.
गोळा करायला, आपल्याला लागत नाही का? लागतं का नाही?
मग आले मी.
मग
कपडे आणले का तुमचे सगळे वाळलेले? तुमचे पण कपडे आणा.
माझे कपडे आणले मी.
नंदी फुल म्हणतात, पांढरे फुलं असतात ह्याला, पण आता हे झाडच पिवळं पडले. मी अशी कांडी आणून लावली होती इकडं, तर त्याला असं फुटले आणि त्याला पांढरे असं फुलं लागतायत, कळ्या आहेत लागलेल्या. नारळाचं हे देवापुढे झाड उगवलेलं होतं, त्याच्यातच तुळशीचे छानपैकी रोपं उगवले. आणि हे आता मला एका कार्यक्रमामध्ये दिलं होतं, लावलेलं आहे इकडं. एवढेच झाड आहे तर दारापुढे तर खरंच खूप छान वाटते. हा लय असावे झाडं वाटते दारापुढे, नाही का? मस्त वाटत झाड.
किती एवढं छान दिसतंय कढीपत्त्याचं तुळस आहे, कढीपत्त्याचं किती छान दिसतंय झाड.
हा हा ना, मस्त. राम राम, रामकृष्ण हरे.
राम राम. रामकृष्ण हरी.
काय म्हणतात हरे आमचे?
काय ना आपलं मस्त.
स्वेटर काढले आज, आज स्वेटर काढला, अंगातलं गरम होईल होतं का?
हा. हा, गरम होत होता की.
ऊन होतं ना मगाशी?
हा, म्हणून काढून ठेवलं होता.
हा ना. चला. कुंभार तुमच्या मागे आहे.
तिथं आहे.
मग कपडे घेऊन येले कुंभार. मंगल मावशी हा बसला इकडं. निघालात का वरती? मग वरती चाललात?
हा. नाही, पाऊस येतो म्हणजे.
जावा जावा वरी, आराम करा. कपडे काढले का?
कपडे काढले.
जावा घेऊन.
पावसा पाण्याचे गहू काढले, सगळं काढले.
काढलं का?
मग आपल्याला लागते दळण करायला लागायचं.
बर. आता दळण
पाऊस आल्यावर काय करायचं मग? भिजलं मग काय उपयोग नाही.
उपयोग नाही, बरोबर.
मग आणलं काढून.
हां बरं. मंगल मावशी हात घालू नको कशात पण.